गोरक्षजालंदरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः. अध्याय बत्तीसावा. गिरनारवरील मुक्काम. श्री गणेशाय नमः. चौरंगीला तपश्चर्येस बसवून मच्छिंद्र व गोरक्ष बद्रिकाश्रमाहून थेट गिरनार पर्वतावर गेले. त्या दोघांना पाहून श्री दत्तप्रभूंना खूप आनंद झाला. त्यांनी दोघांवर प्रेमाचा जणू वर्षाव केला आणि त्यांना आपल्यापाशीच ठेवून घेतले. मच्छिंद्राने त्यांना आपला प्रवास, तीर्थयात्रा व सुखदुःखाच्या अनेक गोष्टी सांगितल्या. तेथील सहा महिन्यांच्या वास्तव्यात श्री प्रभूंनी त्यांना क्षणभरही आपल्या सहवासापासून वंचित केले नाही. मातेप्रमाणे त्यांची काळजी घेतली. एके दिवशी गोरक्ष त्यांना म्हणाला, गुरुदेव, आमचा जन्म जगदुद्धार व परोपकारासाठी आहे. कार्याच्या दृष्टीने एका जागी अधिक काळ राहणे योग्य नाही हे आपण जाणता, तेव्हा कृपा करून आम्हाला निरोप द्या. ते म्हणणे मान्य करून दत्तप्रभूंनी त्यांना जाण्याची अनुमती दिली. त्यांचा निरोप घेताना त्या नाथांना अतिशय वाईट वाटत होते. त्यांच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहत होत्या आणि पावले जड झाली होती. मच्छिंद्रनाथाचा परकाया प्रवेश. गिरनारचा घाट उतरल्यानंतर ते दोघेही काशी क्षेत्राकडे जाण्यास निघाले. मजल दरमजल करीत ते प्रयागास आले. मजल दरमजल करीत ते प्रयागास आले. त्यावेळी तेथे त्रिविक्रम राजा राज्य करीत होता. रेवती ही त्याची राणी. या दाम्पत्यास मूलबाळ नव्हते. त्रिविक्रम राजा आपल्या प्रजेवर पुत्रवत प्रेम करी. तो उदार, न्यायप्रिय, धर्मशील, परोपकारी व प्रजाहितदक्ष होता. त्याच्या राज्यात प्रजा अत्यंत सुखी होती. प्रजेला तो राजा पित्याप्रमाणे वाटत असे. मच्छिंद्र व गोरक्ष प्रयागात आले त्या दिवशी त्रिविक्रम राजा मरण पावला होता. सर्व प्रजाजन शोकव्याकुळ होऊन रडत होते. तो आकांत पाहून मच्छिंद्राचे हृदय कळवळले. राजा गुणवान असल्याशिवाय घरोघरी अशी रडारड होणार नाही हे त्याने जाणले. क्षणभर त्याच्या मनात राजाला जिवंत करावे असा विचार आला. त्याने अंतर्ज्ञानाने राजाची आयुष्य मर्यादा शोधून पाहिली, पण तो पूर्णायुष्य भोगूनच मरण पावला होता.
मग त्याने राजाचा आत्मा सूक्ष्म लोकात कोठे दिसतो का तेही पाहिले, पण सप्तलोक ओलांडून तो ब्रह्मरूप झाला होता. तो पुन्हा भूलोकात जन्म घेणे शक्यच नव्हते. त्यामुळे त्याचा नाईलाज झाला आणि गोरक्षाला बरोबर घेऊन तो तेथून निघाला. फिरत फिरत ते दोघे गावाबाहेरील अरण्यात शिरले आणि तेथील एका शिवालयात विश्रांतीसाठी थांबले. तेथून जवळच स्मशानभूमी होती. काही वेळाने राजा त्रिविक्रमाचे शव तेथे अंत्यसंस्कारासाठी आणण्यात आले. त्यावेळी आलेले समस्त लोक राजाचे गुणगान करीत मोठमोठ्याने रडत होते. तो आक्रोश ऐकून गोरक्षास गहिवरून आले. प्रजेची व्यथा जाणून त्याने मच्छिंद्रापाशी राजाला जिवंत करण्याचा विषय काढला. पण मच्छिंद्राने त्याला खुणेनेच गप्प बसण्यास सांगितले, परंतु त्याला स्वस्थ बसवेना. तो म्हणाला, गुरुजी, लोकांचे दुःख मला पाहवत नाही. आपण या राजाला जिवंत करा. तुम्ही तसे करू शकत नसाल तर मी याला जिवंत करतो. तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, असा उतावीळ होऊ नकोस. सांप्रत वस्तुस्थितीच अशी आहे की तुझे सामर्थ्यही इथे चालणार नाही. त्यावेळी गुरुनेच आपल्याला असमर्थ ठरविलेले पाहून गोरक्ष चिडून म्हणाला, तसे असेल तर लोकोपकारासाठी मी या राजाला जिवंत करतोच. मी तसे करू शकलो नाही तर अग्निकाष्ठ भक्षण करून प्राणत्याग करीन आणि कोटी वर्षे कुंभीपाक नरक भोगीन. ही माझी प्रतिज्ञा आहे. गोरक्षाचे बोलणे ऐकून मच्छिंद्र चिंतामग्न झाला. तो म्हणाला, वत्सा, हे तू काय बोलून बसलास? हा राजा आपल्या पुण्याईने आधीच ब्रह्मस्वरूप झालेला आहे. तो परत येऊ शकत नाही. तेव्हा गोरक्ष कचरला. त्यानेही अंतर्दृष्टीने पाहिले आणि गुरुवचनांच्या सत्यतेची प्रचिती येताच निराश झाला. तो उठला व अग्निप्रदीप्त करण्यासाठी लाकडे गोळा करू लागला. ते पाहून मच्छिंद्र भयभीत झाला. वड्यांसाठी डोळा देणारा गोरक्ष आपले वचन पूर्ण करण्यासाठी अग्नीत उडी टाकायलाही कचरणार नाही हे त्याने ओळखले. त्याने गोरक्षाला आपल्याजवळ बोलावले व म्हणाला, तुझे प्राण वाचवणे हे गुरु म्हणून माझे कर्तव्य आहे. तुझे शब्द खरे करण्यासाठी मी राजाच्या शरीरात प्रवेश करून पुढील बारा वर्षे त्याच देहाने सर्व व्यवहार करीन. तोपर्यंत तू माझा देह नीट जतन करून ठेव. त्यानंतर मी पुन्हा या देहात प्रवेश करीन. ते ऐकून गोरक्ष चकित झाला. त्याने मच्छिंद्राच्या बोलण्यास संमती दिली. तेव्हा मच्छिंद्राने योगबळाने आपला देह निश्चेष्ट करून मृत राजाच्या देहात प्रवेश केला. त्यामुळे तो तत्काळ उठून बसला. राजा जिवंत झालेला पाहून सर्वच रंग पालटला. क्षणापूर्वीचे शोकाचे सावड जाऊन सर्वत्र आनंदाचा वसंत फुलला. लोक देवाचे आभार मानू लागले. मग राजाचा एक सुवर्ण पुतळा बनवून त्यावर सर्व प्रेतसंस्कार करण्यात आले.
लोकांनी राजाला मोठ्या जल्लोषात वाजत गाजत नगरात नेले. इकडे शिवालयातील गोरक्षापुढे मच्छिंद्रनाथाच्या देहाचे कसे संरक्षण करावे हाच एक गहन प्रश्न उपस्थित झाला होता. इतक्यात एक पुजारीण तेथे आली. गोरक्षाने तिला आपल्यापाशी बोलावले. तिला विश्वासात घेऊन सर्व हकीकत सांगितली व म्हणाला, बाई ग, माझ्या गुरुने माझ्यावर फार मोठी जबाबदारी टाकली आहे. तेव्हा माझ्या गुरूंचा देह सुरक्षित राहील अशी एखादी गुप्त जागा दाखव. पण या गोष्टीची कुठेही वाच्यता करू नकोस, अन्यथा मोठाच अनर्थ होईल. तेव्हा गोरक्षाची गुरुभक्ती व परोपकार पाहून त्या पुजारिणीला परमसंतोष वाटला. तिने त्याला एक गुप्त विवर दाखवले. ते पूर्णतः सुरक्षित असल्याची खात्री पटताच गोरक्षाने मच्छिंद्राचा देह तेथे ठेवला आणि त्या भुयाराचे द्वार असे बेमालूम बंद करून टाकले की बाहेरून कोणाला काही पत्ताच लागणार नाही. काम झाल्यावर तो शिवालयात येऊन बसला. तेव्हा त्या पुजारणीने विचारले, महाराज, हा देह बारा वर्षे कसा टिकेल? गोरक्ष म्हणाला, हो, हा एक महान तपस्वी व चिरंजीव अशा नाथाचा देह आहे. तो प्रलयकाळपर्यंत आहे त्या स्थितीत राहू शकतो. तू गुप्तता राख म्हणजे झाले. ती सूचना मान्य करून पुजारीण निघून गेली. इकडे त्रिविक्रमाच्या देहात प्रवेश केलेल्या मच्छिंद्रनाथाने अंतर्ज्ञानाने सर्व गोष्टींची माहिती करून घेऊन सर्व कारभार अगदी व्यवस्थित चालविला. त्यामुळे कोणालाही त्याच्याबद्दल शंका आली नाही. रेवती राणीही आनंदात होती. स्मशानाजवळील देवळात जाऊन सांबाचे दर्शन घेण्याचा राजाचा नित्य परिपाठ होता. त्याप्रमाणे त्रिविक्रमाच्या देहात वावरणारा मच्छिंद्रही दुसऱ्या दिवशी शिवालयात गेला. तेथे त्याने गोरक्षाची सर्वांसमक्ष उघड चौकशी केली. पण दोघांमध्ये काही परस्पर संबंध आहे ही गोष्ट कोणालाही समजू दिली नाही. गाभाऱ्यात गेल्यावर त्याने आपले शरीर ठेवलेली जागा नीट समजावून घेतली. हे संभाषण बर्बर भाषेत झाले, ते कोणालाच कळले नाही. दर्शन घेऊन झाल्यावर राजा प्रासादात परतला. त्यानंतर तो रोज देवळात जाऊन आपले शव ठेवलेली जागा सुरक्षित आहे याची खात्री करून घेत असे. तीन महिने गोरक्ष तेथे राहिला आणि नंतर त्या जागेची विशेष काळजी करण्याची गरज नाही हे ध्यानात घेऊन मच्छिंद्राच्या अर्थात राजाच्या आज्ञेने तीर्थयात्रेस निघून गेला. पुढे सहा महिन्यांनी मच्छिंद्रापासून रेवती गरोदर राहिली. यथावकाश तिला एक पुत्र झाला. त्याचे नाव धर्मनाथ ठेवण्यात आले.
धर्मनाथ पाच वर्षांचा झाला तेव्हा एके दिवशी राजाराणी त्याला घेऊन त्या शिवालयात पूजा करण्यास गेली होती. पूजा झाल्यावर राजा धर्मनाथासह बाहेर गेला तेव्हा राणी शिवाची प्रार्थना करू लागली, हे उमापते, तू मला सर्व काही the less. आज एकच विनंती आहे, मला अहेवपणी मरण येऊ दे. ते ऐकून पुजारीण एकदम हसली. तिचे हसणे रेवती राणीला खटकले. ती म्हणाली, बाई ग, कारणाशिवाय कोणी हसत नाही, मग तू का हसलीस? पुजारीण गप्प बसली, पण राणीला गप्प बसवेना. तिने तिला खोदून खोदून विचारले तेव्हा मात्र पुजारणीचा नाईलाज झाला. तिने राणीकडून अभयवचन मागितले. तिला एकांतात सर्व प्रकार सांगितला आणि म्हणाली, तुम्ही प्रत्यक्षात विधवा असूनही देवाकडे अखंड सौभाग्य मागितले म्हणून मला हसू आले. आता बारा वर्षांनी मच्छिंद्रनाथांनी राजाच्या देहाचा त्याग करून स्वतःच्या देहात पुनश्च संचार केला की पुन्हा तुम्ही विधवा होणार हे उघडच आहे. ते ऐकून रेवतीला मोठा धक्का बसला. काय करावे हेच तिला सुचेना. तिने मच्छिंद्राचा देह ठेवलेली ती गुप्त जागा पाहून घेतली आणि खिन्न मनाने राजवाड्यात परतली. आपल्या पातिव्रत्याचा भंग झाला म्हणून तिला अतिशय दुःख वाटत होते. मच्छिंद्राचा खूप रागही आला होता, पण त्याच्यामुळेच आपल्याला मातृत्वाचे सुख मिळाले, वंशवेल वाढली हेही ती विसरू शकत नव्हती. सात वर्षांनी मच्छिंद्र गेल्यावर वैधव्य अटळ होते. मग धर्मनाथाचे काय? मच्छिंद्राचा खूप रागही आला होता, पण त्याच्यामुळेच आपल्याला मातृत्वाचे सुख मिळाले, वंशवेल वाढली हेही ती विसरू शकत नव्हती. सात वर्षांनी मच्छिंद्र गेल्यावर वैधव्य अटळ होते. मग धर्मनाथाचे काय? एवढ्या मोठ्या राज्याची धुरा कोण सांभाळणार? तिच्या मनात विचारांची वावटळ उठली होती. शेवटी तिने मच्छिंद्राचा देहच नष्ट करून टाकण्याचा निर्णय घेतला. राणी हुशार होती. शेवटी तिने मच्छिंद्राचा देहच नष्ट करून टाकण्याचा निर्णय घेतला. राणी हुशार होती. देहाचे माध्यमच नाही म्हटल्यावर राजाच्या देहातील मच्छिंद्र जाणार तरी कोठे? अशा प्रकारे विचार पक्का झाल्यावर राणीने त्याच रात्री आपल्या विश्वासातल्या सेवकांना बरोबर घेऊन त्या गुप्त विवरातील मच्छिंद्राचा देह बाहेर काढला. त्या देहाचे सेवकांकडून राई एवढे तुकडे करून घेतले. ते सर्व अरण्यात विखरून दिले. त्या सेवकांना इनाम दिले व गुप्ततेची शपथही घातली. त्यानंतर विवरद्वार पूर्ववत बंद करून ती मोठ्या समाधानाने माघारी वळली. इकडे असा भयंकर प्रकार घडताच कैलासावर माता पार्वती दचकून जागी झाली. तिने भगवान शंकरांना जागृत करून रेवती राणीचे कृत्य सांगितले. आपल्या भक्ताच्या देहाचा नाश झालेला पाहून त्यांनाही अतिशय वाईट वाटले. ते म्हणाले, उमे, आज तर माझा प्राणच गेला. आता तू यक्षिणींना पाठवून मच्छिंद्राच्या देहाचे सर्व तुकडे गोळा करून इथे कैलासावर आणून ठेवायला सांग.
तेव्हा पार्वतीने यक्षिणींसह कोटी चामुंडांना पाचारण करून मच्छिंद्र देहाचे तुकडे वेचून वीरभद्राच्या स्वाधीन करण्यास सांगितले. मातेच्या आज्ञेनुसार चामुंडांनी व त्यांच्या अधिपत्याखालील यक्षिणींनी त्या वनात संचार करून मच्छिंद्र देहाचे सर्व तुकडे वेचले. कैलासात गेल्यावर त्यांनी तो भग्न नाथदेह वीरभद्राकडे सोपविला व म्हणाल्या, हा देह आपल्या वैऱ्याचा अर्थात मच्छिंद्राचा आहे, ज्याने आम्हाला नग्न करून आमची विटंबना केली, अष्टभैरवांसह तुमची व मारुतीचीही वाट लावली. तो देवगणांसह आपल्या सर्वांचाच शत्रू आहे. आज त्याचा घात झाला असून अनायासे त्याचा देह आपल्या तावडीत आलेला आहे. त्याचे नीट रक्षण करा. त्याचा शिष्य gorakshnath महापराक्रमी आहे. तो हे शरीर नेण्यासाठी केव्हा तरी नक्कीच परत येईल, तेव्हा सावध रहा. ते ऐकून वीरभद्रासह भैरवादिकांना आनंद झाला. त्याने मच्छिंद्र देहाला एका सुरक्षित ठिकाणी ठेवले आणि त्याच्याभोवती चौऱ्याऐंशी कोटी बहात्तर लक्ष शिवगणांसह कोट्यावधी यक्षिणी व चामुंडा डंकिणी यांचा सशस्त्र पहारा ठेवला. इकडे त्रिविक्रमाच्या देहातील machindranath नित्यनेमाने शिवालयात जाऊन भुयाराकडे फेरी मारून येत असत. रेवतीने ती जागा जशीच्या तशी करून ठेवल्यामुळे त्याला घातपाताचा कसलाही संशय आला नाही. एकदा दिव्यदृष्टीने पाहावे असेही त्याला कधी वाटले नाही. तो सुखासमाधानाने राजवैभव भोगीत राहिला. पुढे बारा वर्षांची मुदत संपत आली तसा तीर्थयात्रा करणारा gorakshnath मनोमन सावध झाला. त्याला गुरुभेटीची तळमळ लागून राहिली. अध्याय बत्तीसावा समाप्त.